Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरात श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक सोहळा पार पडला. याप्रसंगी कथावाचक बालव्यास कृष्णानंदजी महाराज श्री वृंदावन धाम यांचा देखील मिरवणुकीत सहभाग होता. यावेळी संत संताजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शहरामधून भव्य मिरवणूक निघाल्याने भक्तिमय वातावरण पसरले होते. भागवत कथा वाचक श्रीकृष्णानंदजी महाराज हे फक्त पंधरा वर्षीय असल्यामुळे बालकथावाचक या कथावाचकाचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असे आवाहन जयंती सोहळा समितीतर्फे करण्यात आले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.